नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या मुद्द्याची चर्चा या कार्यक्रमामध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेच्या आणि सर्वच महानगरपालिकेच्या शाळांबाबत, म्हणजे ज्या शाळा महानगरपालिकांच्या मार्फत संचलित केल्या जातात किंवा बांधल्या जातात आणि कार्यान्वित केल्या जातात, ज्या ठिकाणी पूर्णपणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका असू दे किंवा इतर कोणतीही महानगरपालिका असू दे, त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून पगार दिला जातो अशा शाळांच्या बाबतीत. तर साधारणपणे आपण विचार केला तर प्रत्येक वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या शाळांविषयी बोललं जायचं, सर्व ठिकाणी त्याच्या बाबतीत चर्चा व्हायची, इतर महानगरपालिकेच्या शाळांविषयी कधी चर्चाच केली जात नसायची. त्याच्यामुळे काय व्हायचं की फक्त मुंबई महानगरपालिका शाळा आहेत का, इतर ठिकाणी शाळा आहेत की नाही असा प्रश्नही पडायचा. मात्र महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका जर पाहिल्या आणि त्यातल्याही त्यात अ ब क वर्गातल्या महानगरपालिकाचा जर विचार केला, त्याच्यामध्ये 10 महानगरपालिका येतात, त्याच्यामध्ये ऑफकोर्स आपली नवी मुंबई महानगरपालिका सुद्धा येते. तर ह्या नवी मुंबई महानगरपालिकेची ज्या शाळा आहेत, शाळा व्यवस्थापन आहे, 100हून अधिक शाळा आहेत. 100हून अधिक शाळा मी याच्यासाठी बोलतो कारण की शाळा क्रमांकाच्या बाबतीत 100चा आकडा पार केलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकेने. नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत मराठी शाळा, सेमी इंग्लिश, म्हणजे मराठी आता कोणती राहिली नाही, सेमी इंग्लिश शाळा झाल्या, सेमी मराठी सेमी इंग्लिश बोलतात त्याला. त्याच्यानंतर उर्दू शाळा, हिंदी मीडियमच्या शाळा, हिंदी माध्यमाच्या शाळा आणि CBSE माध्यमाच्या शाळा, अशा चार प्रकारच्या शाळा, चार माध्यमातल्या शाळा कार्यरत आहेत. आता काय होतं की महानगरपालिकेच्या शाळा बोललं की लोक नाक मुरडतात, तोंड वाकडं करतात. त्यांना असं वाटतं की महानगरपालिका शाळांमध्ये मी माझ्या मुलांना का पाठवायचं, कारण की त्या ठिकाणी तर फक्त झोपडपट्टीतली, चाळीतली, म्हणजे लोअर इन्कम ग्रुप जे असतो आपण, बिलो पॉवर्टी लाईन फॅमिलीतली, तिथलीच फक्त मुलं येतात. आणि त्याला अजूनही दुसरं कारण आहे, पालकांना आपल्या म्हणजे सधन घरातील परिवार, सधन परिवारातील लोकांना आपल्या मुलांना महानगरपालिका शाळांमध्ये पाठवायसाठी की ह्या महानगरपालिका शाळांमध्ये जे शिक्षक आहेत, बहुतांश शिक्षक हे नेटसेट पास झाले नाहीयेत. नेटसेट ही जी टीचर्स एलिजिबल टेस्ट असते, एक राज्यासाठी असते आणि नॅशनल असते, राष्ट्रीय पातळीवर. तर नेटसेट ज्या आहेत ज्या गोष्टी त्या पासआउट झालेल्या नसतात आणि शिफारशीवर लागलेल्या असतात कोणाच्या ना कोणाच्या. B.Ed M.Ed केलेलं असतं त्यांनी, किंबहुना ते एका शाळेमध्ये शिफारसीवर लागतात एका वेगळ्या हुद्द्यावर आणि नंतर शिक्षक बनतात आणि नंतर राजकीय तेच प्रत्येक वेळेचा गोळाबेरीज वापरून ते लोक मग परमनंट होण्यासाठी आंदोलन करतात, प्रयत्न करतात. आम्ही आता कमी ठोक मानधनावर होतो अगोदर, त्याच्यानंतर आम्हाला परमनंट करा, या सर्व गोष्टी राजकारण वापरून ते म्हणजे म्हणतात ना की शिक्षक बनण्यासाठी ज्या काही एलिजिबिलिटी लागते ना, ती एलिजिबिलिटी पासआउट न करताच बहुतांश शिक्षक आजही नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये कार्यरत आहेत. पण असो, ते चांगलं शिकवतात असं म्हणलं जातं, त्याच्यामुळे काही गुणवत्ता सुधारलेली आहे. परंतु हे सुद्धा एक कारण आहे की सदन घरातले परिवार, सदन घरातली माणसं, नागरिक आपल्या पाल्याला नवी मुंबई महानगरपालिकाच्या शाळेत किंवा इतर महानगरपालिका शाळेचा जरी विचार केला त्या शाळांमध्ये टाकत नाही, दाखला घेत नाही. परंतु माझी एक विनंती आहे सर्व नवी मुंबईकरांना, जेव्हा तुम्ही म्हणजे खास करून सदन घरातील किंवा सदन परिवारातील नागरिकांना, कुटुंबियांना, की जेव्हा आपण आपल्या घरातले पाल्यांना नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये टाकतो, दाखला घेतो, मग ते सेमी इंग्लिशमध्ये असू दे, उर्दूमध्ये असू दे, हिंदी किंवा CBSE माध्यमातून. दोन शाळा CBSEच्या आहेत, ज्या सीवूड्समध्ये आहेत आणि एक कोपरखैरण्याला आहे बनकोडेमध्ये. तर चांगल्या शाळा आहेत, तिथं पण थोडा गोंधळच आहे. सीवूडची शाळा सोडली तर CBSEची, बाकी तर त्या कोपरखैरणे शाळेमध्ये तर मध्यंतरी एवढं होतं की एक दिवसाआड वर्ग भरायचे. इंग्लिश मिडियमची पूर्ण शाळा होती सुरज पाटलांच्या वॉर्डामध्ये, नेरूळ गावामध्ये. मी सुरज पाटलांचं त्यांचं नाव ह्याच्यासाठी घेतो कारण की ते कार्य करतात, जसं विशाल डोळस CBSE साठी कार्य करतात त्या पद्धतीने. तर हे जे शाळा आहेत ना, तर म्हणजे इंग्रजी मीडियमचे शिक्षकच नाही आहेत. म्हणजे B.Ed M.Ed केले, नेट सेट पासआउट झालेले, जिल्हा परिषद करून त्यांची जिल्हा परिषदकडून ते शिक्षक येतात आणि ते शिक्षक इथं रिक्रूट केले जातात महानगरपालिकेकडून. मात्र काय इकडचे जे काही सो कॉल्ड राजकारणी आहेत, म्हणजे ज्यांना आपला मतदार टिकवायचा आहे, मताधिकार टिकवायचा आहे, ते लोक काय करतात की शिफारसीवर शिक्षकांना कामाला लावतात. मग जेणेकरून जिल्हा परिषदकडून आलेल्या शिक्षकांची भरती केली जात नाही, कारण की ते एक्सेस होतील. मग जुन्यावाले जे शिफारसीवर भरलेले शिक्षक आहेत त्यांना कुठे पाठवायचा, हा एक ठोक मानधनावर असतात ते किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतात, मग त्यांना कुठे पाठवायचा, असा मग असा राजकीय आणि प्रशासकीय मुद्दा आणि भावनिक मुद्दा तयार करून मग ते जिल्हा परिषदच्या शिक्षकांना ते घेतले जात नाही. आणि इंग्लिश मिडियमच्या शिक्षकांची बोंबच आहे. त्याच्यानंतर CBSEच्या पण शिक्षकांची बोंब आहे. मात्र CBSE शाळा जी कोपरखैरण्याची आहे ती महानगरपालिका चालवते, तिथं पण बोंब आहे. CBSEची सीओची शाळा जी चालवते ते आकांक्षा फाउंडेशन म्हणून आहे, एक प्रायव्हेट NGO आहे, ती चालवते, म्हणून तिथं काही बोंब नाहीये. तर आणि इतर ज्या शाळा आहेत तर इतर शाळा महानगरपालिका शाळांमध्ये पण बोंबच आहे तसं म्हणायला गेलं तर शिक्षकांच्या बाबतीत, कारण की खूप वेळेला एक शिक्षक दोन वर्गांना शिकवत असतो, मुख्याध्यापक प्रभारी असतात, परमनंट मुख्याध्यापक नसतात आणि ह्या सर्व प्रॉब्लेम्स असल्यामुळे सदन घरातील, सदन परिवारातील नागरिक आपल्या पाल्याला किंवा आपल्या मुला मुलींना विद्यार्थी म्हणून महानगरपालिका शाळांमध्ये पाठवत नाही. आता हे मुद्दामून केलं जातं का, हा पण एक प्रश्न आहे. कारण की जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्या कोणत्याही लोकप्रतिनिधीचा मुलगा किंवा मुलगी महानगरपालिका शाळेमध्ये शिकत नाही किंवा शिकला नाही अजूनपर्यंत किंवा कोणत्या अधिकाऱ्याचा शिकत नाही. त्याच्यामुळे असं बोललं जातं अंडर the cover, पडद्यामागे आपण बोलू शकतो की हे मुद्दामून सर्व घडवून आणलं जातं, जेणेकरून जे प्रायव्हेट सेक्टरच्या शाळा आहेत, ज्या खाजगी शाळा आहेत, ज्या संस्थांनी काही NGOजनी किंवा ट्रस्टनी त्यांच्या कवडीमोल दराने जमिनी घेऊन शाळा बांधल्या, शैक्षणिक संस्था उभारल्या, ते आज आवाच्या सव्या फी आकारतात. तर अशांचं दुकान चालू राहू दे आणि त्या अशा प्रायव्हेट स्कूलमध्ये या अधिकाऱ्यांची, लोकप्रतिनिधींची मुलं जातात आणि मग त्यांना थोडाफार प्रिव्हिलेज मिळते, सर्वांना माहिती आहे आणि कॉमन गोष्ट आहे, मिळणारच, कारण की त्यांचं दुकान चालू ठेवण्यासाठी काही लोकप्रतिनिधी, मी सर्वच लोकप्रतिनिधी बोलत नाही, काही लोकप्रतिनिधी, काही महानगरपालिकेचे अधिकारी, काही महाराष्ट्र शासनाचे अधिकारी याच्यासाठी प्रयत्नशील असतात. मग त्याच्यामुळे काय करायचं सबसे बेस्ट की नवी मुंबई महानगरपालिका शाळा ह्या कशा वाईट आहेत हे सातत्याने समोर लोकांच्या ठेवायचं, जेणेकरून सदन घरातील, सदन परिवारातील मुलं मुली ह्या शाळेमध्ये जाणार नाही आणि जे जातात ह्या शाळांमध्ये जे झोपडपट्टी क्षेत्रातील आहेत, काही गरजू फॅमिलीतली मुलं पण जातात कॉलनीमधून, त्याच्यानंतर चाळीतली मुलं जातात, मग त्यांचे जे फॅमिली असते ते मोस्ट ऑफ हातावर पोट असतं, मोलमजुरी करणाऱ्या लेबर क्लासमधली फॅमिली असते. मग जरी प्रॉब्लेम असतील तरी पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. तर या नवी मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये तुम्हाला सांगतो की सर्व काही मोफत मिळतं, म्हणजे मुलाला गणवेश मोफत मिळतो, मिड डे मील नाश्ता हे मोफत मिळतं, म्हणजे तुम्हाला काही खर्च करायचा नाही, फक्त तुम्हाला त्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला पाठवायचंय. शिक्षकांचा स्तर थोडा कमी आहे हे मी मान्य करतो, परंतु जे काही शिक्षक आहेत, सर्व शिक्षक मी बोलणार नाही, बहुतांश शिक्षक चांगलं करण्यासाठी, चांगलं शिकवण्यासाठी प्रयत्न करतातही. काही शिक्षक आहे, मी 30% एक आकडा 30 ते 40% की ते शिक्षक नाही, ते फक्त शिफारसीवर लागलेत, कोणत्या नगरसेवकाच्या आमदाराच्या शिफारसीवर ते लागले किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या गावावरून गावातले ते लोक आहेत म्हणून ते लागले आहेत, कोणत्या राजकीय पक्षाच्या शिफारसीवर लागले आहेत. ते लोक थोडेसं नाटकं करतात, नाटकच बोलले शिक्षकांच्या बाबतीमध्ये, कारण की शिक्षक हा देशाचं भविष्य घडवत असतो, परंतु असे काही शिक्षक आहेत जे शिफारसीवर लागलेले असतात ना, ते भविष्य घडवत नाही, तर ते अंधकारमय करतात. ते मुलांना शिकवतात ना त्यांना, ते शिफारसीवर लागलेले असतात, ते नेट सेट पास नसतात, त्यांनी प्रॉपर एक्झाम दिलेली नसते, ते महानगरपालिकेच्या कोणत्या एक्झाममध्ये पास झाले नसतात, फक्त शिफारसीवर लागलेले असतात. आणि ती महानगरपालिकेची एक सिस्टीम आहे की अचानक मध्ये जाहिरात काढायची आणि पहिले ठोक मानधनावर घ्यायचे काही लोकांना, म्हणजे एक रॅकेट काम करतं, सिंडिकेट काम करतं की. आणि असंही सांगितलं जातं की खूप लाखोंचा व्यवहार होतो त्यावेळेस, की समजा 10 शिक्षकांना भरायचा आहे तर 10 शिक्षकांच्या प्रत्येक शिक्षकामागे 5 ते 6 लाख रुपये, 10 लाख रुपये कधी कधी घेतले जातात, कारण की आयुष्यभर एक परमनंट जॉब मिळणार असतो. पुढचे 30 वर्ष तरी तुम्ही महानगरपालिकेच्या ठोकमान कॉन्ट्रॅक्टच्या बेसिसवर, आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर म्हणलं तरी शिक्षकाला 30 ते 25 ते 30 हजार रुपये सॅलरी आहे. तर या सर्व आर्थिक जुमला म्हणू शकतो आपण, ते असे क्रोनॉलॉजी तर ती क्रोनॉलॉजी असते थोडक्यामध्ये की या सर्व क्रोनॉलॉजी समजून बोलतात ना की हे सर्व सिंडिकेट काम करतात, त्याच्यामध्ये अधिकारी, काही लोकप्रतिनिधी, काही अधिकारी आणि काही राजकीय पक्ष सुद्धा सामील असतात. कारण की एवढ्या वर्षभर आम्ही, एवढ्या वर्षानुवर्ष आम्ही नवी मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका कव्हर करतो, त्याच्यामुळे आम्हाला ही सिंडिकेट समजलेली आहे. फक्त एवढंच आहे की ही सिंडिकेट लोकांपर्यंत सिद्ध होऊ शकत नाही. कारण की आपल्या भारतामध्ये कधी पण आपल्या देशामध्ये किंवा कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सर्वांना माहिती आहे की भ्रष्टाचार किंवा भ्रष्ट कार्यभार हा कधी सिद्ध झाला नाही आणि सिद्ध झाला तरी पण त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा मिळत नाही. त्याच्यामुळे ही चर्चा असते आणि ही चर्चा आपणही ती चर्चा आहे म्हणून आम्ही पण तुमच्यासमोर मांडतो आहे ऍज अ पत्रकार म्हणून. तर राहिला प्रश्न नवी मुंबई महानगरपालिका शाळेचा. आता सध्या थोडा प्रॉब्लेम आहे कोविडच्या, म्हणजे जेव्हापासून महासभा नाहीये आणि महासभेच्या अगोदर पण थोडा प्रॉब्लेम होता की त्या ठिकाणी गणवेश अजूनपर्यंत अद्यापही म्हणजे 2023 22ला गणवेश भेटले नाही, 23लाही गणवेश 23-24च्या टर्मला पण गणवेश भेटले नाही विद्यार्थ्यांना. डीबीटी फंड आणला त्यांनी, म्हणजे कोणी कॉन्ट्रॅक्टर नको काय नको. आणि जे काय म्हणजे म्हणतात ना की साहित्य मिळतं शालेय साहित्य, तिथं पण थोडंसं मर्यादा आलेली आहे. म्हणजे ते कसं आहे की डीबीटी मधून तुम्हाला पहिले विकत घ्यायचं, नंतर ते बिलं जमा करायची, मग ते विद्यार्थ्याच्या अकाउंटला पैसे येतात, असा सर्व तो फंड आहे. पण ते लेबर क्लासची लोक असल्यामुळे आणि ते एवढं त्यांना माहिती नसल्यामुळे ती गोष्ट शक्यता करत नाही आणि मग विद्यार्थी या सर्व गोष्टी वंचित राहतात. तर गणवेश तर भेटलेच नाही अजून पण, चपला, बूट, काहीच, पेटी, सॉक्स हे सर्व काहीच भेटलं नाही मुलांना. तर हे खूप वाईट परिस्थिती आहे थोडीफार. मात्र तरी नवी मुंबईकरांना माझी विनंती आहे की सदन परिवारातील आणि सदन कुटुंबातील, सदन घरातील लोकांना की तुम्ही तुमच्या पाल्यांना नवी मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये टाका. त्या ठिकाणी उत्तम, किमान उत्तम तरी शिक्षण मिळतं, मोफतमध्ये मिळतं. आणि जोपर्यंत चांगल्या घरातील मुलं विद्यार्थी म्हणून त्या शाळेमध्ये जाणार नाही तेपर्यंत शाळेचे गुणवत्ताही सुधारण्यास म्हणजे सुधारणार नाही किंवा सुधारण्यास हातभार लागेल गुणवत्ता सुधारण्यास. कारण की जेव्हा चांगल्या सधन परिवारातील म्हणजे लेबर क्लास पण हा सधन परिवार नसतो, तो रोज पोट त्यांचा हातावर पोट असतं आणि मग सर्व गोष्ट पळापळी असते आणि त्यांना तशी फाईट करायला जमत नाही. थोडे सधन परिवारातील लोक थोडी शिकली सवरलेली असतात, आर्थिकदृष्ट्या सक्षम असतात थोडीफार. म्हणजे लोकांनी विनाकारण कर्ज विर्ज काढून प्रायव्हेट शाळेमध्ये पाठवण्यापेक्षा महानगरपालिका शाळेमध्ये जावं, पाठवावं. चांगलं किमान 60-70% जे शिक्षक वर्ग आहे ते त्यांच्यावर तेही त्यांना शिकवण्याचा मजा येईल, त्यांनाही आनंद वाटेल. आणि 10वीपर्यंत खूप ठिकाणी शाळा नाहीये, वर्ग नाही आहेत म्हणजे महानगरपालिकेचे, ते पण आता वर्ग करण्यासाठी प्रयत्नशील चालू आहे. कारण की आपला जी सिस्टीम आहे म्हणजे राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत फक्त 8वीपर्यंत शिक्षण देण्याची जे काही ऐच्छिक कार्य आहे महानगरपालिकेचं, 8वी 9वी 10वी करायचं की नाही ते पुढे महानगरपालिका ठरवायचं. परंतु आता येणाऱ्या काही वर्षांमध्ये, कारण की नवी मुंबई महानगरपालिका अशी श्रीमंत महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये 10वी नाही काय 12वीपर्यंत कॉलेज करायचं सुद्धा चालू आहे. खूप ठिकाणी तसे प्रयत्न चालू आहे, काही लोक प्रतिनिधी धावपळ करत आहेत या सर्व गोष्टींसाठी. सीबीएसईच्या बाबतीत पण अशीच गोष्ट आहे, सीबीएसईचे पण खूप ठिकाणी शाळा उघडत आहेत.
तर माझी नवी मुंबईकरांना विनंती आहे की तुम्ही येणारं जे वर्ष आहे त्यावेळेस म्हणजे नर्स आपल्या इथे अंगणवाडी जिल्हा परिषदेची चालते, परंतु लहान शिशु, मोठा शिशु, KG, senior KG या सर्व गोष्टी, ज्युनियर KG, senior KG महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आहेत. सायन्स रूम असते, डिजिटल रूम असते. आणि काय आहे की जेव्हा आपल्या सदन परिवारातील, सदन घरातले मुलं मुली किंवा विद्यार्थी म्हणून जातात त्या महानगरपालिका शाळेमध्ये, तर महानगरपालिका शाळेतली स्वच्छता, महानगरपालिका शाळेतलं रोजचं जे दैनंदिन कामकाज, तिथले शिक्षकांचा गुणवत्ता, या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवता येतं आणि ते सुधारणा पण होते. कदाचित तुमच्या विद्यार्थी तिथं म्हणजे घरातले पाल्य गेल्यामुळे कदाचित तिथं तुम्हाला त्या शाळेचा दर्जा म्हणजे वाढेल. आणि मी हे सर्व छातीठोकपणे याच्यासाठी सांगतो की म्हणजे तुम्हाला असं वाटेल की बाबा पत्रकार तुम्ही आम्हाला एवढं ज्ञान देता ते, तर तुम्ही तुमच्या मुलीला किंवा ह्यांना का टाकत नाही, पाल्याला टाकला आहे का? तर मी सर्वांना सांगतो की माझी मोठी मुलगी आणि छोटी मुलगी दोन्ही मुली आहेत मला. दोन्ही मुली नवी मुंबई महानगरपालिका शाळांमध्ये फ्रॉम ज्युनियर KG जात आहेत, ज्युनियर KG, senior KG. आज चौथीला माझी मोठी मुलगी आहे, छोटी मुलगी माझी नर्सरीला आहे आणि ह्या दोघी जणी नवी मुंबई महानगरपालिका शाळांमध्ये आहे. त्याच्यामुळे असं नाही की म्हणजे बोलतात ना की एक बोट दुसऱ्याकडे दाखवा, चार बोट आपल्याकडे असतात, तर असं नाहीये की माझी चारही बोटं जरी माझ्याकडे आहे, मी इतरांना एक बोट दाखवतो तेव्हा माझे मी क्लिअर का माझी मुलगी जी आहे ती लहानपणापासून नवी मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये जाते. त्याच्यामुळे हे समजू नका की मी तुम्हाला फक्त ज्ञान देतोय आणि इतर लोकप्रतिनिधीसारखं की तुम्ही करा, तुमच्या मुलांना मराठी शाळेमध्ये शिकवा आणि आमची मुलं इंग्रजी रिलायन्सच्या अंबानीच्या स्कूलमध्ये किंवा CBSE स्कूलमध्ये प्रायव्हेटमध्ये जातील असं नाहीये, किंवा DPS मध्ये जातील किंवा कोणत्या गोल्ड क्रिस्टमध्ये जातील असे नाहीये. तर मी तुम्हाला सांगतो, जर तुमच्या पाल्यांना तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या महानगरपालिकांच्या शाळामध्ये टाका, ऍडमिशन घ्या, तर त्याच्या अगोदर मीच ती गोष्ट केलेली आहे आणि त्याच्यामुळे मला हे सर्व गोष्टी कळतात आणि सांगायला सोपं होऊन जातं, प्रामाणिकपणे सांगायला उद्दिष्ट मला प्रामाणिक ठेवता येतं. तर नवी मुंबईकरांना पुन्हा माझी विनंती आहे की सदन घरातील, सदन परिवारातील लोकांनी आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलामुलींना विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून नवी मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये पाठवून महानगरपालिका शाळांची जी काही गुणवत्ता आहे, ते शैक्षणिक दर्जा आहे तो सुधारण्यासाठी हातभार लावावा. त्याच प्रकारे म्हणजे क्षुल्लक म्हणजे मोफतमध्ये तुमच्या मुलगा मुलगी 10वीपर्यंत शिकेल, पुढे जाऊन कॉलेज पण तयार होईल जेव्हा, आणि शिक्षणावर जो खर्च करावा लागतो, जो स्ट्रेस राहतो, फ्रस्ट्रेशन राहतं विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना, तो येणार नाही. एक आनंदित जीवन तुम्ही उत्साहपूर्ण जीवन जगू शकता, स्ट्रेस फ्री जीवन जगू शकतात. कारण की आज मी बघतो माझ्या मित्रांचे सर्व मुलामुलींचे जे म्हणजे पहिलीला KGला आणि याला 50 आणि 60 हजार रुपये फीज आहे. तर विचार करा की एवढी फीज जर आत्ताच असेल, आत्ताच भरायला लागत असेल, तर त्या आईवडिलांना कोणत्या अग्निदिव्यातून जावं लागेल, जावं लागत असेल. तर ह्या सर्व गोष्टी जर हे करायच्या असतील, क्लिअर बाजूला ठेवायच्या असेल किंवा आयुष्य आनंदाने जगायचं असेल आणि विद्यार्थ्यावर सुद्धा ताण निर्माण नाही व्हायला पाहिजे, तर शक्यता करून येणाऱ्या वर्षांमध्ये नवी मुंबई महानगरपालिका शाळांमध्ये सदन घरातील, सदन परिवारातील कुटुंबियांनी, परिवारांनी आपल्या मुलाला, मुलीला विद्यार्थी विद्यार्थी म्हणून महानगरपालिकेच्या शाळेमध्ये दाखला जरूर घ्यावा, ऍडमिशन नक्की घ्यावं. धन्यवाद.